नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म. आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धचरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर नक्की करूया. आता आपण वाचन करणार चौथ्या भागामधला पहिला भाग. चला आपण आता वाचायला स्टार्ट करूया. पहिला भाग, नव्या प्रकाशासाठी चिंतन. अन्नभक्षण करून ताजतनावाना झाल्यानंतर गौतम आपल्या आतापर्यंतच्या अनुभवाविषयी अनुभवाविषयी विचार करू लागला. सर्व मार्ग यशस्वी झाल्याचे त्याला दिसू आले. ते अपयश इतके मोठे होते की कोणा कोणालाही माणसाला त्यामुळे पूर्णपणे वैफल्य आले असते. त्याला अर्थातच वाईट वाटेल, पण वैफल्याने मात्र त्याला स्पर्शही केला नाही. एखादा मार्ग सापडेल अशी त्याला नेहमीच आशा वाटे. त्याला इतकी आशा वाटे की सुजाताने पाठविलेले अन्नाचे सेवन ज्या दिवशी त्याने केले त्या दिवशी रात्री त्याला पाच स्वप्ने पडली आणि जेव्हा तो जागा झाला तेव्हा आपल्याला खात्रीने ज्ञानप्राप्ती होणार असा त्याने त्या स्वप्नाचा अर्थ लावला. त्याने आपले भविष्य जाणण्याचा प्रयत्न केला. सुजाताच्या दासीने आणलेले अन्नाचे पात्र निरंजना नदीत फेकून तो म्हणाला, जर मला ज्ञानप्राप्ती होणार असेल तर हे पात्र प्रवाहाच्या वरच्या दिशेने जाऊ दे, नसेल तर खालच्या दिशेने जाऊ दे. आणि खरोखरच ते पात्र प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहू लागले आणि शेवटी काळ नावाच्या नागराजाच्या निवासस्थानाजवळ ते बुडाले. आशा आशा आणि निरीक्षा यांच्यामुळे धीर येऊन त्या त्याने उरलेले सोडले आणि संध्याकाळच्या सुमारास तो गये गयेच्या मार्गाला लागला. तिथे त्याने एक पिंपळ पिंपळवृक्ष पाहिला. आपल्याला नवा प्रकाश दिसेल आणि आपला प्रश्न सोडवण्याचा मार्ग शोधून काढण्यास मदत मिळेल या आशेने चिंतन करण्यासाठी त्या वृक्षाखाली बसण्याचा त्याने विचार केला. चारही दिशांची परीक्षा केल्यावर त्याने पूर्व दिशेची निवड केली, कारण सर्व प्रकारचे अप अपवित्रता घालवण्यासाठी मोठे मोठे वृक्ष नेहमीच याच दिशेची निवड करतात.
गौतम पद्मासन घालून आणि पाठ सरळ ठेवून त्या पिंपळवृक्षाखाली बसला. ज्ञानप्राप्ती करून घेण्याच्या निश्चयाने तो स्वतःशी म्हणाला, कातडीत स्नायू आणि हाडे हवी तितकी सुकून गेली आणि माझ्या शरीरातले रक्त-मांस शुष्क झाले तरी चालेल, परंतु पूर्ण ज्ञानप्राप्ती झाल्याशिवाय हे आसन मी सोडणार नाही. नंतर गजेंद्राप्रमाणे भव्य असा काळ नावाचा राजा आणि त्याची पत्नी सुवर्णप्रभा ही दोघे वटवृक्षाखाली बसलेल्या गौतमाचे स्वप्न पडून जागे झाले आणि तो पूर्ण ज्ञानप्राप्ती निश्चित करून घेणार अशा खात्रीने त्याची खात्रीने त्यांनी त्याची पुढीलप्रमाणे स्तुती केली. हे मेनू, ज्या अर्थी आपल्या चरणांनी दबलेली पृथ्वी पुन्हा पुन्हा निनादत आहे आणि आपले तेज सूर्याप्रमाणे प्रकाशत आहे, त्या अर्थी आपले इच्छिलेले फळ आपल्या आपल्याला मिळणारच. हे कमलनयना, ज्या अर्थी आकाशात पंख फडफडवीत असलेले पक्ष्यांचे थवे आपल्याला आदराने वंदन करीत आहेत आणि आकाशात मधोमध वायुलहरी वाहत आहे, त्या अर्थी आपण आपले ईप्सित साध्य होऊन आपण बुद्ध होणार हे निश्चित. चिंतनासाठी तो जेव्हा बसला तेव्हा वाईट विचार आणि वाईट वासना, ज्यांना पुराणात माराची कामाची मुले असे म्हणतात, त्यांनी त्याच्या मनावर आक्रमण केले. कदाचित माराचे हे मुले आपल्याला पराभूत करतील आणि आपला हेतू निष्फळ होईल अशी गौतमाला भीती वाटली. दुष्ट वासनांबरोबर होणाऱ्या ह्या झगड्यात अनेक ऋषी आणि ब्राह्मण बळी पडलेले हे त्याला माहीत होते. म्हणून आपल्या अंगी असलेले सगळे धैर्य एकवटून तो माराला म्हणाला, माझ्यामध्ये श्रद्धा आहे, शौर्य आहे आणि शहाणपण आहे. तुम्ही दुष्ट वासनांनी माझा पराभव कसा करू शकाल? नद्यांचे प्रवाह देखील वाऱ्यामुळे कोरडे पडतील. पण माझा निश्चय ढासळवून टाकणे तुम्हाला शक्य नाही. जिवंत राहून पराभव पत्करण्यापेक्षा संग्रामात मरण पत्करणे मला अधिक श्रेयस्कर वाटते. एखादा गोड घास मिळेल या आशेने चरबीच्या गोळ्याप्रमाणे दिसणाऱ्या दगडावर झेप घेणाऱ्या कावळ्याप्रमाणे दुष्ट वासनांनी गौतमाच्या मनावर आक्रमण केले. गोड पदार्थ न टाळल्यामुळे कावळा जसा तिथून निघून जातो, त्याचप्रमाणे खडकाशी धडक देणाऱ्या कावळ्याप्रमाणे दुष्ट वासनाही निराशेने गौतमाला सोडून गे दिली. हे आपला चौथ्या भागामधला पहिला भाग, आपलं पुस्तक वाचन पूर्ण झालेलं आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि मला सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. नमो बुद्धाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच.